दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनपा शाळा क्रमांक एक्कावन्न सिन्नर फाटा Nashik रोड येथे शिक्षक राहुल कोळी यांनी तयार केलेला कोरोना एक जागतिक महामारी या फोटो अल्बमचा प्रकाशन सोहळा पार पडला. डिसेंबर दोन हजार एकोणावीसला कोरोनाचा प्रसार हा चीन या देशातून झाला. कोरोना या विषाणूमुळे जगामध्ये भयंकर परिस्थिती निर्माण झाली होती. दोन हजार वीस ते दोन हजार बावीस पर्यंत या विषाणूचा प्रसार सर्वाधिक होता. या विषाणूमुळे जगामध्ये अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागला. लोकांचे कामधंदे बुडाले. या कोरोनाच्या काळात मुलांनी ऑनलाईन अभ्यास केला. शिक्षक, police, सामाजिक कार्यकर्ते व डॉक्टर यांनी मोठी सेवा बजावली. कोरोनाच्या काळात कोविशिल्ड, कोवॅक्सिन, स्पुटनिक या लसी निर्माण झाल्या होत्या. लोकांनी नियमांचे पालन करून हा कोरोना विषाणू पळवून लावला. या अल्बमचे उद्घाटन एन बी टी लॉ कॉलेजचे प्राचार्य हरुण रशीद कादरी यांनी केले. यावेळी खुरम मुझफ्फर बेग, रऊफ पटेल, तौफिक यामीन शेख, मुक्ताक अब्दुल शेख, माझर अशमुद्दीन शेख, अफजल अब्दुल करीम खान हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी शिक्षक राहुल कोळी व ॲडव्होकेट मझहर शेख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
आपले जे आलेले पाहुणे त्यांना आपण तो दहा पंधरा मिनिटाची ती शॉर्ट फिल्म तर त्या वर्गामध्ये दाखवणारच होतो. पण आता सरांनी सांगितलं की भर उन्हामध्ये कशा प्रकारे सरांनी इतके ह्याची टीम बसलेली आहे. मला आश्चर्य वाटतं, त्यावेळेस लोक घरामध्ये होते, फक्त तीन प्रकारचे जे उतरले, police, शिक्षक आणि आपल्या आपले टीम रस्त्यावर उतरलेली होती, लागल तेवढी मदत करत होती. अक्षरशः शिक्षक लोक सुद्धा त्यांच्या ड्युट्या लागलेल्या, police लोक तर विचारूच नका बिचारे, ते पण त्याच्यात होतं, कोरोनाची तिच्यात भीती वाढलेली होती. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या येत होत्या या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून, आपल्या टीव्हीच्या माध्यमातून. तरी आपली ही टीम, ही सगळी टीम न घाबरता लोकांना अन्नदान केलं, लोकांना कपडे दिले. जे बिचारे रस्त्यावर, आपण सगळे घरात होते पण हाल कोणाचे होत होते, हे रस्त्यावर, बस स्टँडवर, रेल्वे स्टेशनावर जे आपण त्यांना जे लोक होते अक्षरशः रस्त्यावर ज्यांना घर नाहीये, बेघर लोक होते, त्यांच्या अक्षरशः हाल होत होते. कारण मग आता सगळे सगळं हॉटेल बंद, सगळंच बंद, सगळं सगळं सामसूम होतं. त्याला आपली ही टीम रस्त्यावर उतरली. त्यांचे फोटो पाहिले, सरांनी पाठवले मला, फोटो पाहिले आणि फोटो पाहिल्यानंतर मला अरे म्हटलं इतकी टीम एकदम मस्तपैकी कामं केले त्यांनी. अक्षरशः जे गाड्यांवर जात होते, जे रस्त्यांवर अक्षरशः बसलेले होते, त्यांना अन्नदान करण्याचं काम, महान काम यांनी केलेलं आहे. तसंच आमची ड्युटी त्या बाजारपेठेच्या शाळेत महानगरपालिकेच्यात लागले, तिथे आपले जैन संस्था होती देवळाली कॅम्पची, ते रोज सकाळी चहा, नाश्ता, दुपारचं जेवण, दुपारची चहा, त्याच्यानंतर संध्याकाळचे जेवण, इतकं त्यांनी त्यावेळेला पुरवलं. अक्षरशः सगळ्यात दूर एक समाजसेवेचं काम त्यावेळेला चालू होतं. पण हा कोरोना आला, हा कोरोना आला चीनमधून, तो कसा तयार झाला हे त्यांनाच माहीत. पण पण या कोरोनाने आपल्याला खूप काही शिकायला मिळालं. जे नातेवाईक आपल्यापासून दूर गेलेले होते, जे दूर गेलेले होते, ज्यांना आई वडिलांना हाकलून दिलेलं होतं, त्यांच्या मुलाने, त्यांच्या सासूने हाकलून दिलं होतं, पण या कोरोना काळात सगळे जवळ आले. या कोरोनाने आपल्याला, हे महामारी तर होतीच, अनेक लोक अनेक लोक वारले, प्रत्येकाचा नातेवाईक वारलेला आहे, पण त्या जो जो नातेवाईक वारला त्याला ठेवण्यासाठी आपण जाऊ शकत नाही होतो, आपण फक्त दूरच त्याचं दर्शन घेत होतो. इतकी भयानक वेदना त्यावेळेला होती. पण अशा वेळी सुद्धा अशा वेळी हे सगळे नातेवाईक जवळ आले आणि या कोरोनाने शिकवलं की पैसा हा जगामध्ये महत्वाचा नाही. लोक कशासाठी धडपड करतात? पैशासाठी. पैशासाठी स्वतःचं नातं तोडून टाकतात, भाऊला तोडून टाकतात, बहिणी बहिणीला तोडून, आई वडिलांना हाकलून देतात. पण कोरोना काळात तसं झालं नाही, उलट सगळं जग एकत्र आलं आणि एक सामाज सामाजिक अशी भावना त्यावेळेला निर्माण झाली. आता कोणतीही जागतिक महामारी येऊ द्या, आता आपण लढण्यासाठी तयार आहोत. पण मला मला सांग मला आनंद होतोय सांगताना की आपली जी टीम आलेली आहे, खरंच ते कौतुक करण्यासारखं आहे की त्यांनी खूप अशी समाजसेवा त्यावेळेस केली दोन हजार वीस ते दोन हजार बावीसच्या दरम्यान. डिसेंबरमध्ये दोन हजार एकोणीसला डिसेंबरमध्ये चीनमध्ये आला आणि महाराष्ट्रामध्ये पहिला कोरोना रुग्ण सापडला नऊ मार्च दोन हजार वीस मध्ये पुण्यामध्ये पहिला रुग्ण सापडला. मग त्याची या त्याची व्याप्ती ही वाढत गेली, तर तो प्रयोगशाळेत तयार केलेला हा जगामध्ये पसरून गेला. मग त्याचं त्याचे लक्षण तेच होते, त्याचे लक्षण ताप, खोकला, घसा हे त्याचे लक्षण होते. त्याला आपल्याला एक चांगली अशी शिकवण सुद्धा भेटली की हात स्वच्छ धुणे, हात स्वच्छ धुणे, वारंवार सांगत होते हात स्वच्छ धुवा, एकमेकांचं अंतर ठेवा, डिस्टन्स ठेवा, अंतर ठेवा, मास्क लावा, जे गर्दीत जातात त्यांनी सुद्धा मास्क लावा. एक छान असा संदेश या कोरोनाने सुद्धा आपल्याला दिलेला आहे. जागतिक महामारी होती पण त्याने आपल्याला लढण्याची ताकद दिलेली, आणि ही सगळी लढण्याची ताकद जर भेटली असेल आपल्याला हे लसीमुळे नाही भेटली. हे जे आपले हे जे बांधव आलेले, हे जे सर लोक आलेले, यांनी आपल्याला कोरोना विरुद्ध लढण्याची ताकद दिली, खऱ्या अर्थाने ताकद दिलेली.
सरांनी सांगितलं, सर इतके लोक म्हटलं तुम जेवढे असेल तेवढे बोलवा म्हटलं. एक छोटा अल्बम आहे पण तो अल्बम खूप काही सांगून जाणार. त्या अल्बम मध्ये तो व्हायरस कसा आला, घरून कसा अभ्यास केला, वार नंतर ज्याचं निधन झालं त्याला कसं तिथे जाळण्यात आलं, दफन करण्यात आलं, तो सगळे चित्र हिच्यामध्ये सरांनी यांनी सरांनी जे जे मदत केलेली आहे ते सगळ्यांचे चित्र त्या अल्बम मध्ये, छोट्या अल्बम मध्ये. पण तो खूप काही सांगून जातो अल्बम आपल्याला. तर आज आपण परत आपण सगळेजण न्यूज चॅनलवर येणार आहेत. सर जे आता जे जे बोलणार आहेत गायकवाड सर ज्यांचे ज्यांचे नावं घेतील, जे जे बोलणार आहेत त्यांची मुलाखत सगळी आज टीव्हीवर आहे आपल्याला दिसणार आहे. आणि सरांना मी सेंड करेल, सर त्यांच्या ग्रुपला सेंड करून देतील. आणि मी आपल्या टीमला सांगू इच्छितो की आमचे कोणतेही कार्यक्रम असले की येत जा, उलट तुमचा जर पाठिंबा असेल तर मग आम्ही पुढचं आम्ही करू शकतो सगळ्या गोष्टी असे. कारण एकट्याने कोणतेही काम होत नाही, जर आपल्याला सपोर्ट असेल तरच होतो. मी काय बोललो आता, हे लसी कोरोना लसीमुळे नाही गेला, कोरोना गेला यांच्या सगळ्यांमुळे गेला, कारण त्यांनी आपल्याला लढण्याची ताकद दिली. म्हणून आज आपण परत इथे बिना मास्क घातलेले बसलेलो. नाही तो काय तुम्हाला माहित होता सगळ्यांना कसा होता, बरोबर आहे. तर मी गायकवाड सरांना विनंती करतो की त्यांनी पुढील मार्गदर्शन करावं.
पाचशे लोकांच्या जेवणापासून आपण दोन हजार लोकांपर्यंत पोहोचलो. नगरपालिकेने पाण्याची व्यवस्था केली. चंद्रकांत गायकवाड सरांच्या माध्यमानं समता परिषदेची ओळखच तिथं झाली, शिक्षक शिक्षक समता परिषदेची. आणि त्यांचा एक टेम्पो असायचा, पाण्याची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था त्यांच्याकडनं असायची. अजून एक मानव उत्थान मंच जगबीर सिंग असायचे, त्यांच्याकडनं लिंबू पाणी, साखर आणि काही सोबत देण्यासाठी काही खाऊ तेच त्यांच्याकडनं द्यायचं. आणि दररोज दोन हजार लोकांचं जेवण, व्हेज बिर्याणी त्यावेळेस असायची, अतिशय अशी म्हणजे सु सुगंध पसरत राहायचा. आणि येणाऱ्या प्रत्येक बसला आमचे जे सहकारी आहेत तिथं बसलेले हातात तिरंगा घेऊन रस्त्यावरती विनंती करायचे बसेसला थांबण्यासाठी. आणि बसेस हळूहळू थांबायला लागल्या. तो वीस बसेस, चाळीस बसेस, ऐंशी आणि शंभरपर्यंत आकडा, म्हणजे दररोज शंभर बसेस थांबायच्या. शंभर गुणिले वीस लोकांचं म्हणजे दोन हजार लोक, शंभर गुणिले पंचवीस म्हणजे अडीच हजार लोक. एका दिवसामध्ये एवढ्या लोकांची जेवणाची, पाण्याची व्यवस्था आपल्या सर्वांच्या सहकार्याने त्यावेळेस करू शकलो आपण. तो एक असा पिरियड होता, अशी एक वेळ होती ज्या ठिकाणी टी व्हीवरती मात्र हिंदू मुस्लिम, ही जमात ती जमात, कोणी कसं व्हायरस पसरवलं, सरकार आपलं ओझं कोणाच्या तरी जमाताच्या नावावरती ठोकून हिंदू मुस्लिमामध्ये एक तफावत निर्माण करणं आणि जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होत होता. मी हे ओपनली या ठिकाणी सांगतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये मात्र समाज काय करत होता तर त्याचं पिक्चर या अल्बममध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की समाज मात्र हिंदू मुस्लिम दोन्ही एक दुसऱ्याच्या मदतीला धावून येत होते.
आणि त्यामध्ये रमजानच्या महिन्यामध्ये, पवित्र महिन्यामध्ये पैगंबर साहेबांची एक सुन्नत आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की तू मुसलमानच नव्ह, ज्याचा शेजारी उपाशी आहे आणि तो मात्र पोट भरून जेवतोय. तर या संदेशामधनं पैगंबर साहेबांचा संदेश घेऊन या ठिकाणी आपली सगळी या संस्थेची सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून रमजानच्या महिन्यामध्ये पवित्र काम करण्याचा एक निर्धार त्या ठिकाणी केला आणि हा कार्यक्रम पुढे राबवण्याचा प्रयत्न केला आणि तो जवळजवळ शेवटच्या दिवसापर्यंत केला. शेवटच्या दिवशी अडचणसुद्धा आली, गायकवाड सरांना माहीत आहे. आणि मग तो आपण शेवटचे बसेस जेव्हा संपले तोपर्यंत तो कार्यक्रम या ठिकाणी राबवला. या सगळ्या कार्यक्रमातून एकच संदेश जातो, तो म्हणजे मानवतेचा संदेश. आणि तो मानवतेचा संदेश की ही सगळे जे पुरुष आहेत, सगळे स्त्री आहेत, या आपल्या ईश्वराने एकाच स्त्री आणि एकाच पुरुषापासून निर्माण केलेले आहेत, आदम आणि हवापासून निर्माण केलेले आहेत आणि त्यांचीच ही सगळी संतती आहे. हे सगळे एक दुसऱ्याचे रक्ताने भाऊ बहिणी आहेत. हा संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होता आणि तो आपण यशस्वीरित्या पार पडलेला आहे. आणि गायकवाड सरांनी या ठिकाणी, मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, एक विद्यार्थिनी या ठिकाणी आजारी पडलेली आहे, ऊन आहे भरपूर आणि अशा वेळेस जास्त वेळ घेणं योग्य राहणार नाही.
आले आले शिकले आले.
ज्या ज्या लोकांनी त्या कार्यक्रमामध्ये मदत केली त्या सगळ्यांचे मी या ठिकाणी मनाने, हृदयाने हृदयाने मदत त्यांचा कौतुक करतो, अभिनंदन करतो. गायकवाड सरांचं या ठिकाणी कौतुक करतो आणि राहुल कोळी सरांनी जो अल्बम बनवण्याचा योग या ठिकाणी आणला आणि पुन्हा एकदा उजाळा या ठिकाणी मिळाला चार वर्षानंतर त्या घटनेला. आणि नेमका हाच महिना होता, एक मेला आपण, मला आठवतं की आपण एक मेला बाहेर होतो रस्त्यावरती, तीन मे पासून सुरुवात झाली होती, तीन मे पर्यंत होतो.
तीन तीन मे तक थे. नहीं नहीं, तीन मे तक. मे पर्यंत होते.
हां, एप्रिलचा महिना आणि मेचे काही दिवस आपण बरोबर सव्वीस एप्रिलला आपण ईद केली आणि त्याच्यानंतर पाच दिवस पुन्हा. तर गेल्या वर्षी बरोबर, गेल्या चार वर्षाआधी बरोबर याच दिवसामध्ये आपण हायवेवरती होतो, इथून Nashik हून वीस किलोमीटरवरती. आणि या त्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी आभार मानतो. शाळेचे मुद्दा मुख्याध्यापक वाळुंजकर सरांनी या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणला, त्या त्यांचेही अभिनंदन करतो आणि सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. सर्व विद्यार्थी जे इथं सकाळपासून बसलेले आहेत, आज तौफिक भाईंनी सांगितलं की त्यांचा निकाल लागलेला आहे, या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो, पुढच्या वर्षासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझी दोन.
तसेच कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलंय.
विद्यार्थ्यांनी एवढा वेळ दिला, बसले शांतपणे ऐकू राहिले, त्यांचे सगळ्यांचे आभार. प्रथमतः कोळी सरांनी जो उपक्रम राबवला, त्यांची संकल् संकल्पना याच्या मागं, तर त्यांचं आपण सगळे आभारी आहोत. त्यांनी ह्या गोष्टी पुढं आणल्या. कोरोनाला आता जाऊन जवळजवळ तीन वर्ष होत आले. आम्ही हा विषय आता संपल्या जमासारखा होता, पण त्यांनी तो उजाळा दिला त्या गोष्टीला आणि ते कुठेतरी पुस्तक रूपाने, छोट्या चित्रफितीच्याच रूपाने त्यांनी लोकांसमोर ती परत ज्यांनी ज्यांनी थोडासा खारीचा वाटा उचलला आहे त्यांचं लोकांसमोर त्यांनी त्यांचा ते श्रेय बा बाहेर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि तो काळ असा होता की पैसा सगळे देत होते, पैशाला महत्त्व नसतो, जीवाला महत्त्व असतो. आणि ज्यांनी ज्यांनी रस्त्यावर येऊन बाहेर येऊन ह्या कोरोना काळात मदत केली त्यांनी आपल्या जीवावरती बेतून सगळं काम केलेलं आहे. आणि स्वतःचा जीवनी पणा लावला तर आपल्याबरोबर आपल्या घरच्यांचा पण प्रत्येकाला काळजी होती. आम्ही जायचो, काम करायचो, घरी यायचो, परत सॅनिटाईज करायचो, आंघोळ करायचो, सगळे सगळे कपडे बदलायचो, घरच्या लोकांना आयसोलेटेड करायचो. असा हा कमीत कमी एक महिना कार्यक्रम चाललेला होता. एका दिवसातून शंभर बसेस जे मुंबईवरून निघायच्या, मुंबई आगारावरनं, त्यांना रस्त्यात पाणी, चहा, नाश्ता बिष्टा काहीच भेटायचं नाही, सगळं बंद होतं. डायरेक्ट विलोळीजवळ जे आम्ही जे रस्त्यावर उभे होतो तिथंच त्यांना पहिला स्टॉप भेटायचा. ते जेव्हा बाहेर बसमधून बाहेर पडायचे तर त्यांना असं अन्न म्हणजे काहीतरी वेगळं वाटायचं, का काहीतरी भेटलं आपल्याला. आणि त्यांचा प्रवास हा युपी बिहारपर्यंत लांब, खूप लांबचा प्रवास होता. आणि त्यांना पुढं काय भेटेल, आतापर्यंत त्यांना मुंबई ते Nashik काही भेटलं नव्हतं, याच्या पुढं काय भेटेल याची शाश्वती नव्हती. जितकं मिळेल ते खाऊन घ्यायचे, कधी कधी ते पार्सली बरोबर घेऊन जायचे. आणि लोक करोनाला लांब पळत होते आणि आम्ही त्यांना जेवायला द्यायचो. एवढे हजारो लोकांमध्ये मिक्सअप व्हायचो, त्यांचं उरलेलं उष्ट वगैरे सगळं उचलून आम्ही कचऱ्यात टाकायचो, सगळी साफसफाई करून जायचं. आणि हा कार्यक्रम एक महिना केला आणि त्याच्यात कडकडीत रमजानचे उपवास, पाणी पिऊ शकत नाही अशा उन्हात, आणि लोक आम्ही लोक सगळे उभं राहायचे. ते वेगळीच म्हणजे शक्ती आली होती त्यावेळेस, वेगळी प्रेरणा होती. त्याचं उगमस्थान कादरी सर होते, त्यांनी सेटार त्यांच्या फाउंडेशनतर्फे पहिले स्टार्ट केलं. त्यांनी आवाहन केलं की या मदतीला या. मग आम्ही रोपबहीणकडे बोललो, रोपबहीणने सगळ्या मिटिंग घेऊन आम्ही मग त्या कामाला लागलो आणि त्या पद्धतीने हे सगळे कार्यक्रम आम्ही महिनाभर केला सर. आणि जे कंडक्टर ड्रायव्हर आहेत ना, त्यांची आमच्याकडे इंटरव्ह्यू येते, म्हणजे असे रडकुंडी झाले की सर कोणी करत नाही, कोणी जवळ येत नाही, आणि आम्हाला म्हणजे इथं आलं तर नवीन काहीतरी भेटलं. पण तो वेगळा अनुभव होता. आम्ही जात पात वगैरे काही मानली नाही. यांची गायकवाड सरांची पण एक संस्था होती, साळवे साहेब होते, पगार साहेब होते, हा हे चार पाच हे पण आमच्या स्टुडिओला तेवढे उभे राहायचे.
दोघांनी साडे
हे पण केळे वगैरे सामान घेऊन यायचे, वेळ पाण्याच्या बाटल्या वेळेवर सगळे राहायचे.
पाण्याच्या बाटल्या.
आमच्यात अली म्हणून एक मुलगा नाही आहे, त्याची मेहनत होती. भरपूर लोक होते, जवळजवळ आम्ही आमची टीम पन्नास ते साठ लोकांची टीम असायची तिथं. आणि दीडशे गाड्यांना, शंभर गाड्यांना पुढे एवढं अडणं, जवळजवळ तीन ते चार तास कार्यक्रम चालायचा.
राहिलं.
हां, शेवटी शेवटी नंतर त्याला वेगळा कलर पण देण्यात आला. गाववाल्यांचा विरोध झाला का तुम्ही इथं करू नका, आमच्या गावातपर्यंत कोरोना येईल, ते उपाशी मरताय लोक, मरू द्या. मग आम्ही तरी ऐकत नव्हतो, आम्ही आमच्या जीवावर भेटत होतो. आम्ही आमच्या जीवावर बघून तरी कंटिन्यू केलं. ते स्पॉट बदलला तर तरी तरी ते लोक तिथं सरपंच येत आले आणि त्याला वेगळ्या जातीचं वळण देण्यात आलं का कोरोना यांच्यामुळे पसरतोय. म्हणजे आम्हाला ते मजबुरीनं काम थांबवावं लागलं जे करत होतो. बरं, आम्ही ते कोणाला दाखवण्यासाठी आणि कोणाला हे करण्यासाठी केलं नाही. आम्हाला भरपूर संस्थेची ऑफर आली त्याच्यानंतर, संस्थांची म्हणा, मोठ्या कार्यक्रमांची, न्यूजपेपरवाल्यांची की तुमची टीम घेऊन या, तुमचा आदरातिथ्य करू, सत्कार करू, तुमचे इंटरव्ह्यू आम्ही करूनच नाही.
पण ही छोटी संस्था आहे, पण यांचं काम मोठं आहे. सरांनी सांगितलं, आम्ही सगळे इथं पहिल्यांदाच हजर राहिलो, पण आजपर्यंत आम्ही कुठं जात नाही आणि जाणार पण नाही, पण हे मुलांसाठी आम्ही इथं आलेलो. धन्यवाद.
यावेळी शाळेचे मुख्याध्यापक संतोष वाळुंज, शिक्षक चंद्रकांत गायकवाड, सुनील बोंडे, राजेंद्र परदेशी, मोतीलाल गायकवाड, चिंतामण साबळे, निर्मला दिवटे, शाहीन शेख, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद अरीफ तसेच कामाठी दत्ता गायधनी, प्रवीण शिंदे, त्याचबरोबर विद्यार्थी वर्ग व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील बोंडे सर यांनी तर प्रास्ताविक चंद्रकांत गायकवाड सर यांनी केले. आभार राजेंद्र परदेशी सर यांनी मानले. शाळेचे शिक्षक राहुल कोळी हे शाळेमध्ये दरवेळी विद्यार्थ्यांसाठी नवनवीन उपक्रम राबवत असतात, यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.